हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Adhere. Adhereचा मराठीत अर्थ चिकटून राहणे, चिकटणे, घट्ट धरून ठेवणे, कवटाळणे, एकनिष्ठ राहणे, एखाद्या मताला पाठिंबा देणे, नियम स्वीकारणे किंवा अंगीकार करणे होत आहे. Adhereला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Wet clothes adhere to the skin. दुसरा वाक्य आहे, She found the rule very difficult to adhere to. तिसरा वाक्य आहे, How many people actually adhere to his view? चौथा वाक्य आहे, We adhere to the contract.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.